जमावाला एकत्र करत पोलीस निरीक्षकासह कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी शिंदे सेनेचे मनीष काळजे यांच्यासह 67 जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात शुक्रवारी पहाटे शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी फिर्याद दिली आहे. ही घटना गुरुवारी रात्री 7 वाजता परिसरात घडली. या प्रकरणी शिंदे सेनेचे मनीष काळजे, सुमित मनसावाले, वेणू श्रीनिवास कोंकत्ती, मुस्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे, जीवन नावाचा मंडप कॉन्ट्रॅक्टर व इतर 50 ते 60 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. काळजे यांनी विनापरवाना 7 रस्ता परिसरात मोठा स्वागत कक्ष उभारला होता. हा स्टेज काढण्यासाठी पोलिसांनी सूचना केल्या होत्या. त्यानंतर गुरुवारी रात्री काळजे यांनी स्टेज काढणार नाही असे म्हणत पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, पोलीस निरीक्षक ढवळे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सागर काटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुलकर्णी व त्यांचा स्टाफ घटनास्थळी गेला. तेव्हा पोलीस हे त्याला स्टेज काढण्यासाठी समजावत असताना त्याने मोठमोठ्याने आरडाओरडा करत पदाधिकाऱ्यांना चेतावणी देत तेथेच रस्त्यावर बसले. शिवाय पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंडगर यांना व इतर पोलिसांना धक्काबुक्की केली. अशा आशयाची फिर्याद पोलिसांकडून बाळू जाधव यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an